नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटच्या बातमीपत्रात तुम्हा सर्वांचं स्वागत करते. सविस्तर बातम्यांचा आढावा घेणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. शिर्डी येथे भारतीय जनता पक्षाचं अधिवेशन. हार्वेस्टर अनुदान घोटाळ्यात दोन्ही आका सहभागी, सुरेश धसांचा निशाणा. जालन्यात मारवाडी समाजाकडून राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडेंचा नागरी सत्कार. आणि बीडमध्ये सर्व धर्मीयांच्या वतीने राजमाता जिजाऊंना अभिवादन. आता पाहूयात सविस्तर वृत्त. अहिल्यानगर जिल्ह्यातील शिर्डी येथे आज भारतीय जनता पक्षाचं अधिवेशन होतं. यासाठी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपचे सर्व मंत्री तसेच खासदार, आमदार, पक्षाचे पदाधिकारी तसेच जिल्ह्यातील कार्यकर्ते देखील उपस्थित होते. आमदार सुरेश धस यांनी हार्वेस्टिंग मशीन अनुदान फसवणूक प्रकरणावर भाष्य करताना धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्यावर थेट हल्ला चढवलाय. हार्वेस्टर मशीन घोटाळा दोन्ही आका सहभागी असल्याचा दावा करत धस यांनी दोन्ही आकांनी शेतकऱ्यांची फसवणूक केली असून पैसे परत करणाऱ्या मागणाऱ्या शेतकऱ्यांना मारहाण करण्यात आल्याचा दावा माध्यमांशी बोलताना केलाय. जर तुम्ही सुद्धा डीमार्ट मधून खाद्यपदार्थांची खरेदी करत असाल तर सावधान, कारण अमरावती शहरातील डीमार्ट मधून खरेदी केलेल्या बिस्किट पुड्यात आळ्या निघाल्यात, तर ग्राहकांच्या जीवाशी खेळणाऱ्या कंपनी विरोधात या ग्राहकाने तक्रार केली आहे. अन्न आणि औषध प्रशासन मंडळ या गंभीर प्रकाराची दखल घेणार का, याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय.
आज मी अकरा एक दोन हजार पंचवीसला डीमार्टमधून पाच हजार साठ रुपयाचा किराणा आणला. त्यामध्ये ओरिओ बिस्किट पण आहे. त्या त्याच्यासोबत मी बिल बिल पण दाखवत आहे. माझ्या मुलांनी तो बिस्किटचा पुडा फोडला, त्यामध्ये अळी आढळलेली. कृपया करून अशी अळी जर आढळली ते मुलांच्या भविष्यासाठी आणि त्यांच्या आरोग्यासाठी पूर्ण घातक आहे. तरी याची सर्वनिशा चौकशी व्हावी अशी माझी गव्हर्मेंटला विनंती आहे.
जालन्याच्या बदनापूर शहरातील मध्यवर्ती सहकारी संस्थेच्या कॅम्पसमधील श्रीराम ज्वेलर्स हे दुकानचं शटर उघडून चोरट्यांनी फोडलंय. आज सकाळी ही घटना उघडकीस आली असून अज्ञात चोरट्यांनी रुमालाने तोंड बांधून शटर उचकटून दुकानात प्रवेश करत नुकसान केलंय. या प्रकरणी बदनापूर पोलीस ठाण्यात तक्रार देखील दाखल करण्यात आली असून सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे बदनापूर पोलीस तपास करतायत. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. पाहत रहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोळा मुलूख Maharashtra. या Maharashtra ला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे.
हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पाहुयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले, आंबेडकरांच्या पुरोगामी महाराष्ट्रात अजूनही जात पंचायती जिवंत असून जात पंचायतीमुळे अनेक कुटुंबांना मानसिक त्रास सहन करावा लागतोय. अमरावतीमध्ये गाडी लोहार समाजाच्या जात पंचायतीने करण चव्हाण यांच्या कुटुंबाला गेल्या दीड वर्षांपासून बहिष्कृत केलं असून या कुटुंबाला समाजात कोणत्याच कार्याला बोलवलं जात नाही. अखेर या प्रकरणी तक्रार केल्याने अमरावतीच्या गाडगेनगर पोलीस स्टेशनमध्ये जात पंचायतीच्या प्रमुखांसह दहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय.
जात पंचायतीनं महिला आणि तिच्या पतीला बहिष्कृत केल्याची एक घटना आपल्या ठाण्याअंतर्गत घडलेली आहे. काय माहिती आहे आणि काय कारवाई करण्यात आली?
फिर्यादी महिलेच्या पतीने त्यांच्या समाजातील एका मुलीबरोबर लग्न केलं नाही म्हणून जात पंचायत बसली आणि जात पंचायतीने त्याच्यामध्ये फिर्यादी महिलेच्या पतीने दुसऱ्या एका स्त्रीसोबत विवाह करावा म्हणून त्यांनी निर्णय घेतला, परंतु फिर्यादी आणि तिच्या पतीने त्यास नकार दिला म्हणून जात पंचायतीने त्यांना समाजातून बहिष्कृत केलेले आहे. त्यांना कोणत्याही धार्मिक सामाजिक कार्यक्रमामध्ये बोलावले जात नाही आणि कोणी जर यांना समाजाच्या कार्यक्रमाला बोलावले तर त्यांनासुद्धा जातीतून बहिष्कृत करण्याचं जात पंचायतीतील जे सदस्य आहेत ते फरमान काढतात. यामध्ये एकूण दहा आरोपी त्यांची नावे आहेत आणि पुढील तपास चालू आहे. हकीकत ते.
यामध्ये पीडित महिला आणि तिच्या कुटुंबाला किंवा तिचे जवळचे नातेवाईक जे असतील त्यांना कोणत्याही सामाजिक कार्यक्रमामध्ये बोलवलं जात नाही आणि ज्या समाजातील इतर लोकांनी त्यांना जर कोणी कार्यक्रमाला बोलावलं तर जात पंचायत त्यांनासुद्धा जातीतून बहिष्कृत करत आहे अशी तक्रार प्राप्त आहे आणि पुढील चौकशी चालू आहे.
पोलीस आणि वन विभागाने संयुक्त शोध मोहीम राबवून वाघिणीची शिकार करणाऱ्या तीन आरोपींना घटनेच्या दिवशीच अटक केली होती. त्यातील मुख्य सूत्रधार राजू वरकडे याने पाचरा शिवारात मोडणाऱ्या झंझेरिया वन बीट जवळील आपल्या शेतात वन्य प्राण्यांच्या शिकाराचा बेत करून विजेचे सापळे मांडले होते. त्यात विजेच्या धक्क्याने वयस्क पट्टेदार वाघिणीचा मृत्यू झाला. घटनेचे पुरावे नष्ट करण्याच्या हेतूने राजूने साथीदार दुर्गेश लसुते आणि राजेंद्र कुंजाम यांच्या मदतीने वाघिणीचे चार तुकडे केले होते. यातील पुराव्यांच्या आधारे न्यायालयाने त्यांच्या वन कोठडीत तीन दिवसांची वाढ देखील केली आहे. बीडमधील अंबाजोगाई येथून वाघाळा गावाकडे जाणाऱ्या बसचा आज सकाळी मांडवा घाटात भीषण अपघात झालाय. चालकाचं बसवरील नियंत्रण सुटल्याने बस कठड्याला धडकली, खाली खोल दरीमध्ये कोसळली. मात्र सुदैवाने बस कठड्यावरच अडकल्याने सर्व प्रवासी सुखरूप बसमधून खाली उतरले. अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत प्रवाशांना मदत केली आहे. चालकाच्या म्हणण्यानुसार बसचे ब्रेक फेल झाल्यामुळे हा अपघात झालाय. गोंदियाच्या तिरोडा तालुक्यातील वैनगंगा नदीवरील कोणत्याही वाळू घाटाचा लिलाव सुरू झालेला नसताना मोठ्या प्रमाणात अवैधरित्या वाळूचं उत्खनन करून चोरी होत असल्याच्या अनेक तक्रारी नागरिकांनी प्रशासनाकडे केल्या होत्या. यावर कुठल्याही प्रकारची कारवाई होत नसल्याने नागरिकांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केलेल्या तक्रारीवरून जिल्हाधिकारी प्रदीप नायर आणि जिल्हा पोलीस अधीक्षक गोरख भामरे यांनी अचानक घाट कुरोडा येथे छापा मारून सात पोकलेन मशीन त्यासोबतच चार टिप्पर वाहने वाळूसहित जप्त केले. या कारवाईमुळे वाळू माफियांना मोठा झटका बसलाय. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ, पाहत रहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत.
स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जीवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. आज राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त बीड शहरातील पुतळ्यास सर्व धर्मीयांच्या वतीने अभिवादन करण्यात आले. राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीच्या अनुषंगाने बीड शहरातील स्टेडियम परिसरात आयोजित अभिवादन कार्यक्रमात आमदार संदीप क्षीरसागर यांच्यासह नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. सर्वांनी राजमाता जिजाऊ यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून सामूहिक अभिवादन देखील केले. रस्ता सुरक्षा अभियानांतर्गत जनजागृती सायकलिंग संडे ग्रुप आणि गोंदिया उपप्रादेशिक परिवहन विभागाकडून सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलंय. अपघात टाळण्यासाठी वाहतुकीचे नियम काटेकोरपणे पालन करावे असा संदेश यावेळी सायकल रॅली दरम्यान देण्यात आलाय. हेल्मेटचा आणि सीट बेल्टचा वापर, दारू पिऊन गाडी चालवणे, त्यासह मोबाईलचा वापर करू नये असे आवाहन यावेळी करण्यात आलंय. राज्याचे निर्यात आयुक्त दीपेंद्र कुशवाहा यांच्या मार्गदर्शनाखाली जळगाव जिल्हा उद्योग केंद्राच्या वतीने आयोजित महाराष्ट्र निर्यात संमेलनाचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. जळगाव जिल्ह्यातील लघु आणि मध्यम उद्योगांना निर्यातीसंबंधी केंद्र तसेच राज्य शासनाच्या योजनांची माहिती देणे तसेच निर्यात तज्ज्ञांना माहिती याबद्दलचं मार्गदर्शन आणि सहकार्य प्रदान करण्यात आलं. हे या संमेलनाचे मुख्य उद्दिष्ट होते. या संमेलनाला खासदार स्मिता वाघ, आमदार सुरेश भोळे यासह जळगावमधील जिल्ह्यातील उद्योगांनी देखील मोठ्या प्रमाणात उपस्थिती लावली. जालन्यात मारवाडी समाजाकडून राज्यपाल हरिभाऊ बागडे यांचा भव्य नागरी सन्मान करण्यात आलाय. बागडे हे जालना दौऱ्यावर असून त्यांनी राजस्थानचे राज्यपाल म्हणून निवड झाल्याबद्दल त्यांचं मारवाडी समाजाकडून अभिनंदन देखील करण्यात आलंय. यावेळी माजी केंद्रीय अर्थ राज्यमंत्री भागवत कराड, आमदार अर्जुन खोतकर, आमदार बबनराव लोणीकर, आमदार नारायण कुचे यांच्यासह मारवाडी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबायची. पाहत रहा न्यूज अनकट.